नमस्कार. ईश्वरीच्या आईचा फोन आल्यानंतर ईश्वरी सर्वांना दाखवत असते, पण त्याच वेळेला वल्लरी मात्र स्वतःचा चेहरा लपवत असते. ती सारखी स्वतःशीच म्हणत असते, या सुप्रियाचा आता इथे कशाला फोन आलाय, काय करू मी, कशी इथना निसटू. आणि शेवटी ती तिथून निसटलेली असते. पण अर्णवच्या मामाला मात्र संशय आलेला असतो. इकडे वल्लरी तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते, नशीब त्या सुप्रियाला मी दिसली नाही, नाहीतर नाहीतर घरात खूपच मोठं वादळ आलं असतं. काय करू मी आता. तेवढ्यात मात्र तिथे अर्णवचा मामा आलेला असतो आणि अर्णवचा मामा वल्लरीला म्हणतो, वल्लरी अगं काय झालं? तेव्हा वल्लरी म्हणते, काही नाही. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, मला असं का वाटतंय की तू ईश्वरीच्या आईला दिसायला नको म्हणून तिथून पळालीस? प्रत्येक वेळेला तू ईश्वरीच्या आईसमोर येण्यापासून स्वतःला का थांबवत असतेस? हे ऐकल्यानंतर वल्लरी बोलते, असं काही नाही, तुम्ही उगाचच असा विचार करताय. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, मी उगाचच नाही असा विचार करत, मला ज्या गोष्टी समोर दिसतात ना त्याच गोष्टीचा मी विचार करतोय. तू आता कितीही नाटकं कर लपवण्याची तरी सुद्धा मला माहिती आहे तू हे सर्व मुद्दामूनच करतेस. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तुम्हाला नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही, तुमचं तुम्ही बघा आणि माझ्या गोष्टींमध्ये तर नाक खुपसूच नका. हे ऐकल्यानंतर अर्णवचा मामा स्वतःशीच बोलतो, काहीतरी गडबड आहे, आता मला काहीही करून लवकरात लवकर वल्लरी आणि ईश्वरीच्या आईला समोरासमोर आणावंच लागेल. तर इकडे वल्लरी स्वतःशीच म्हणत असते, यांचं काय चालू आहे ना देवच जाणे, पण यांना जर का जराशी जरी भनक लागली ना तर मात्र वाट लागली. इकडे अर्णवचा मामा ईश्वरीजवळ आलेला असतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी अगं कधीतरी तुझ्या आईला सुद्धा आपल्या घरात जेवायला बोलव की, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा त्यांना जेवायला बोलवशील ना तेव्हा ही गोष्ट कुणालाच सांगू नकोस, फक्त आपल्या दोघांना माहिती असू दे, सरप्राईज. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामा अहो असं काय करताय तुम्ही? अहो तुम्ही माझ्या आईला जेवायला बोलवायला सांगताय आणि आणि कुणालाच सांगायचं नाही. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी जेवढं सांगितलंय ना तेवढं कर. तेव्हा ईश्वरी बोलते, पण मामा का असं अचानक का? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, कळतंय ना ईश्वरी तुला मी हे सर्व का करायला सांगतो? तुझ्या आईचं आणि अर्णवचं बॉन्डिंग किती छान आहे. खरं सांगायचं तर तुझी आई या घरात आली तर अर्णव सुद्धा खूप खुश असतो आणि त्याला खुश बघितलं की आम्हाला सुद्धा बरं वाटतं. तेव्हा ईश्वरी बोलते, हो तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे, मी नक्कीच येईल.
आणि मी नक्की माझ्या आईला बोलवेन. तर इकडे लगेच अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी अगं मग वेळ कशाला घालवतेस, उद्याच बोलव. तेव्हा ईश्वरी बोलते, चालेल उद्याच बोलवते. तर इकडे अर्णवचा मामा स्वतःशीच बोलत असतो, वल्लरी मला आता जाणून घ्यायचंच आहे नक्की तुझ्या मनात काय चालू आहे ते. मी सहजासहजी तुला सोडणार नाही, तुझ्या आयुष्याची तर मी वाट लावणारच. वल्लरी तू आता जे काही केलंयस ना त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. वल्लरी इकडे स्वतःशीच म्हणत असते, नक्की काय चालू आहे ते मला कळत नाही, पण सुप्रिया आणि मी कधीच समोरासमोर यायला नको, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेवढ्यात मात्र इकडे मोठ्यानी वल्लरी बोलते, पुरे झालं आता. तर इकडे ईश्वरीने तिच्या आईला फोन केलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं की उद्या जेवायला ये म्हणून. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अगं कशाला, उगाच तुलाच त्रास. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई ये ना गं, किती दिवस झाले आपण भेटलो नाही, आपण बोललो नाही, तू जर का आलीस तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ठीक आहे बाळा, मग आम्ही सगळेजण येतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अरे चालेल ना, सगळेजणच या. तर इकडे सकाळी सकाळी ईश्वरी जेवणाच्या तयारीला लागलेली असते. तेव्हा अंजली येऊन ईश्वरीला विचारते, ईश्वरी ईश्वरी अगं कसली तयारी करतेस, एवढं जेवण का बनवतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सरप्राईज आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, सरप्राईज? कसलं सरप्राईज? तेव्हा ईश्वरीला काही बोलता येत नसतं. तेवढ्या तिथे अर्णवचा मामा आलेला असतो आणि तो अंजलीला बोलतो, अंजली अगं कळेलच की कसलं सरप्राईज आहे ते, थोड्याच वेळात ते सरप्राईज येतच असेल. तेवढ्यात मामाने वल्लरीला हाक मारलेली असते, वल्लरी अगं ये ना लवकर ब्रेकफास्ट करण्यासाठी, अगं किती वेळ लावणार आहेस? मामा अगदी बरोबर ईश्वरीची आई यायच्या वेळेलाच वल्लरीला बाहेर बोलावत असतो. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, हो हो आले आले, आणि ती बाहेर आलेली असते. तेव्हा मात्र मामा बोलतो, अगं वल्लरी काय चाललंय तुझं, अगं बस ना इथे पटकन, तुला तर माहिती आहे ना तू ब्रेकफास्ट केल्याशिवाय मी करत नाही म्हणून. तेव्हा वल्लरी बोलते, तुमची नाटकं बंद करा, एवढं काही नाहीये त्याच्यात, आणि उगाचच खोटं नाटं सांगू नका. तेव्हा अंजली बोलते, मामी अगं तो मस्करी करतोय, सोड ग. तेव्हा लगेच मामा बोलतो, मस्करी नाही अंजली, अगं खरं आहे ते, आता मी काही प्रेम प्रत्येक वेळेला दाखवत राहू का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, बस करा हो, काय चाललंय तुमचं, अति होतंय नाही का वाटत?
तेवढ्यात मोठ्यानी सुप्रिया ओरडते, इशू बाळा येऊ का आतमध्ये? तेव्हा मात्र वल्लरीची बोबडीच वळते. वल्लरीला काय बोलावं तेच समजत नसतं. वल्लरी खूपच टेन्शनला आलेली असते. त्याच वेळेला सुप्रियाची नजर सुद्धा वल्लरीवरती पडते आणि ती स्वतःला सावरू शकत नाही. तेव्हा मात्र नम्रता सुप्रियाला सावरते आणि म्हणते, काय झालं आई, अगं बरी आहेस ना तू? तेवढ्यात ईश्वरी धावत येते आणि ती सुप्रियाला मिठी मारते. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच खुश असते. सुप्रिया लगेच मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला खूपच आनंद झालाय आज तुम्ही सर्वजण इथे आलात ते बघू. तेव्हा मात्र सुप्रिया ईश्वरीच्या बोलण्याकडे लक्ष देत नसते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, ह्या कोण आहेत? ही तर तीच बाई आहे वल्लरी, जिने मला त्या दिवशी फसवलं होतं. खरं तर खरं तर त्या दिवशी माझ्यासोबत जे काही घडलं ते चुकीचंच घडलं होतं आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, पण ती स्वतःला सावरते. ईश्वरी तिच्या आईला म्हणते, आई आई ये ना आतमध्ये, बाबा बाबा कसे आहात तुम्ही, आत्या, नमुताई तुम्ही सगळेजण खुश आहात ना? तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो आज तर आम्ही खूपच खुश आहोत तुला बघून, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. इशू इशू तुला सांगू शकत नाही बाळा आज आम्ही किती खुश आहोत ते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, ते सर्व सोडा आणि चला आतमधी. तेव्हा मात्र सगळेजण आतमध्ये आलेले असतात. सगळेजण आतमध्ये आल्यानंतर मामा सुप्रियाला म्हणतात, काय काकू बरे आहात ना? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो अगदी मस्त. तेव्हा अंजली बोलते, काकू कशा आहात, बरे आहात ना? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो हो एकदम मस्त, तुम्ही बरे आहात ना अंजली ताई? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो मी तर एकदम मस्त. त्यावेळेला लगेच मामा वल्लरीकडे बघतात आणि लगेच सुप्रियाला म्हणतात, अरे तुमची तर कधी भेटच झाली नाही ना? अहो ही माझी बायको वल्लरी म्हणजे अर्णवची मामी. हे ऐकल्यानंतर सुप्रियाला तर धक्काच बसतो. सुप्रिया स्वतःशीच बोलते, म्हणजे ही अर्णवची मामी आहे तर, म्हणजे माझ्या बाबतीत जे काही घडलं त्यांचा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव आहे. बाप रे, हे सर्व काय होऊन बसलंय. जेव्हा अर्णवला हे सर्व कळेल तेव्हा त्याचे धाबेच दणाणतील. तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, मी आलेच. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी वल्लरी अगं कुठे जातेस तू, बस की ग इथे. आणि मामा जबरदस्तीने वल्लरीला तिथेच बसवतो. तेव्हा ईश्वरी बोलते, आलेच मी आई ना आज खूप छान छान तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेत, तुम्ही बसा इथे, मी आलेच तुमच्यासोबत गप्पा मारायला, सगळं जेवण घेऊन येते. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी चल मी तुझ्या सोबत येते. तेव्हा त्या दोघी आणि नम्रता सुद्धा त्यांच्या सोबत गेलेली असते. तेवढ्यात मात्र सुप्रिया वल्लरीच्या जवळ जाते.
आणि वल्लरीला म्हणते, वल्लरी. तेव्हा लगेच मामा बोलतात, तुम्ही ओळखतात का काकू? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, हो, आमची तर चांगलीच ओळख आहे. मी तर या बाईला कधीच विसरू शकत नाही. या बाईने जो माझ्यासोबत विश्वासघात केलाय ना, त्यासाठी तर नाहीच नाही. हे ऐकल्यानंतर मात्र मामा बोलतात, विश्वासघात आणि वल्लरीने कोणत्या गोष्टीसाठी विश्वासघात केलाय वल्लरीने, सांगाल का तुम्ही मला? तेव्हा वल्लरी बोलते, काही नाही हो, तुम्ही उगाचच तिच्याकडे लक्ष देताय. आणि त्याच वेळेला वल्लरी सुप्रियाच्या जवळ जाते आणि सुप्रियाला बोलते, तू माझं काही वाईट करू शकत नाहीस. जर का तसा प्रयत्न तरी केलास तरी तुझ्याबद्दल सगळं सत्य मी सांगेन अर्णवला की तूच आहेस ती जिचं अर्णवच्या बापासोबत लफडं होतं. तेव्हा मात्र सुप्रिया मोठ्याने ओरडते, बस झाला वल्लरी, बस कर. तेव्हा ईश्वरी बोलते, आई आई अगं काय झालं? तेव्हा लगेच सुप्रिया स्वतःला सावरते आणि म्हणते, काही नाही अगं बाळा, आमची ना मस्करी चालू होती आणि त्या मस्करीतच हे सर्व बोलत होतो. तेव्हा लगेच मामा बोलतात, तू जा बघू ईश्वरी, तू जा, मी इथे आहे ना. आणि लगेच ईश्वरी आत गेलेली असते. त्यावेळेला ईश्वरीचे बाबा वल्लरी आणि सुप्रिया जवळ येतात आणि सुप्रियाला म्हणतात, सुप्रिया काय झालंय? तेव्हा सुप्रिया बोलते, तुम्हाला आठवतंय ना माझ्या बाबतीत काय घडलं होतं? ते दुसरं तिसरं कोणी नाही तर याच बाईने ते घडवून आणलं होतं. तेव्हा लगेच ईश्वरीचा मामा बोलतो, म्हणजे म्हणजे तू हे सर्व मुद्दामून केलं होतंस वल्लरी? वल्लरी, तू मुद्दामून त्या बाईला तिथे येऊन बसायला सांगितलं होतंस, त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून ईश्वरीच्या आई आहेत. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, तुम्हाला काय गरज होती हे सर्व करायची? का तुम्ही हे सर्व केलं? तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? मुद्दामून खोटेपणा केलात की नाही? त्यासाठी तर मी तुम्हाला माफ करणारच नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. हा खोटेपणा करून तुम्हाला काय मिळालं? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, वल्लरी आवाज खाली. तू माझ्या ताईच्या आयुष्यात जे काही वादळ निर्माण केलंस, ज्यामुळे माझ्या ताईचा संसार उद्ध्वस्त झाला, ते तू घडवून आणलं होतंस. वल्लरी, तुझ्यासारख्या बाईला तर मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने बोलते, तुम्हाला जे करायचंय ते करा, मी तुम्हाला घाबरत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आता जर का तुम्ही माझ्या आयुष्यात कोणतंही वादळ आणण्याचा प्रयत्न केलात ना तर बघा तुमचंच आयुष्य बर्बाद करेल.
तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, किती किती खालच्या थराला जाऊन वागणार आहात वल्लरी मॅडम तुम्ही? अहो कधी ना कधी तरी तुमच्या या खोटेपणाचा फुगा फुटणारच आहे आणि शेवटी सत्य अर्णव समोर येणारच आहे. तुम्ही माझ्या कपाळावरती जो ठपका लावलायत ना तो ठपका मला कायमचा पुसायचा आहे. तेव्हा लगेच वल्लरी हसायला लागते आणि म्हणते, कितीही प्रयत्न कर पण हा ठपका तू कायमचा पुसूच शकत नाहीस. काय आहे ना, तुझ्यावरती जे जे आरोप झालेत ना ते तू कधीच पुसू शकत नाहीस. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अहो ताई जरा तरी विचार करायला पाहिजे होता तुम्ही काय केलं ते. स्वतःच्याच नंदेच्या आयुष्यात तुम्ही विष पेरलत. ताई तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्प बसायचं, तुम्हाला माहिती नव्हती ती ती सात्विका कशी होती ते. तिने माझं आयुष्य बर्बाद केलं ते कुणालाच दिसलं नाही आणि तुम्ही सांगताय मला मी काय करायचं आणि काय नाही ते. ते तुम्ही सांगायची गरजच नाही, कारण तुम्हाला काही गोष्टी कळणारच. तेव्हा लगेच वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णवचा मामा बोलतो, वल्लरी आज तर तू माझ्या मनातून उतरलीस. वल्लरी तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. तू माझ्या ताईचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि त्याचमुळे माझ्या ताईची मुलं रस्त्यावर आली. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्प बसा तुम्ही, तुमच्या ताईची मुलं रस्त्यावर वगैरे काही आली नाही, त्यांना बसवलं ना माझ्या डोक्यावर आणून. तेव्हा मात्र वल्लरीचा खूपच मामाला राग आलेला असतो. मामा खूपच वल्लरीवरती चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, गप्प बस, अगं तू जे वागलेस ना त्यासाठी तुला मी कधीच माफ करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मी मी तुला शेवटचं सांगतोय, आज तू माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावलीस आणि याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. तू आता बघ तुझ्या आयुष्याची कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय चाललंय तुमचं, का तुम्ही एवढ्या मोठमोठ्यानी ओरडताय? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, काही नाही ग बाळा, तू कशाला उगाच नको त्या गोष्टींकडे लक्ष देतेस. अगं तू स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष दे आणि तसंही बाळा तू या गोष्टींमध्ये नको पडूस, कारण या गोष्टी खूपच भयानक आहेत. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मामा तुम्ही काय बोलताय ना मला खरंच कळत नाही, पण मला मात्र खूप भीती वाटतेय मामा, असं वाटतंय की खूपच मोठं संकट येणार आहे. तेव्हा मात्र मामाला खूपच भीती वाटत असते. त्याच वेळेला लगेच मामा मोठ्याने बोलतो, ईश्वरी एक गोष्ट सांगू का तुला?
या गोष्टींमध्ये तू नको पडूस आणि तू जर का या गोष्टींमध्ये नाही पडलीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई आई तू बस हे आणि वल्लरी मामी तुम्ही सुद्धा बसा की. तेव्हा वल्लरी बोलते, काही गरज नाही, तुझ्या आईचा पाहुणचार कर तू. आणि वल्लरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अंजली बोलते, काय झालं मामीला, मामी अशी का वागतीये? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. मामी मोठ्याने बोलते, अंजली विचार तुझ्या मामाला, तुझ्या मामानी माझ्यासोबत काय केलंय ते. तेव्हा मात्र अंजलीला मामा बोलतो, काही नाही, तू नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू स्वतःकडे लक्ष दे बाळा. आणि ईश्वरीची आई आले ना तिच्यासोबत गप्पा मारा, मी आलोच. आणि लगेच अर्णवचा मामा आतमध्ये गेलेला असतो. त्यावेळेला वल्लरी अर्णवच्या मामावरती मोठ्याने ओरडते आणि बोलते, लाज नाही वाटत? आता कशाला आतमध्ये आलात? मुद्दामून आलात का आतमध्ये मला त्रास देण्यासाठी? काय गरज होती हे सर्व करायची? हे सर्व मुद्दामून तू केलंस ना? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीचा मामा बोलतो, अजिबात नाही या, मी मुद्दामून काहीच केलेलं नाही. खरं सांगायचं तर वल्लरी तू हे सर्व ईश्वरीच्या आईच्या बाबतीत केलंयस. वल्लरी तुला कळतंय का तू काय करून बसलेस? अगं तुझ्यामुळे काय काय होईल ते तुला कळतंय का? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, गप्प बसा आणि नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायचं नाही. किती वेळा सांगितलं तरी सुद्धा तुला जे पाहिजे होतं तेच तू केलंस ना. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता मात्र मी तुझी वाट लावणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर वल्लरी आणि सुप्रियाचं सत्य अर्णव समोर आलं पाहिजे का? आणि जेव्हा ते अर्णव समोर येईल तेव्हा अर्णव खरोखर सुप्रियाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.